जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषद नगरपालिकांचे इलेक्शन आहे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काही संभव नाही काही वेळेला कार्यकर्त्यांना वाटतं आपल्याला बोलवलं गेलं आणि विश्वासात घेतला गेलं इलेक्शन अजून जाहीर व्हायचं आहे पण वाढद्रष्टाने म्हणतो किंवा प्रभाग द्रष्टाने म्हणतो ती जाहीर झाली आणि त्यातही रिझर्वेशन जे होतं ते रिझर्वेशन झेअर झाल्यामुळे कोणच्या भागात कोणचं रिझर्वेशन आहे आणि तिथे काय काय कागदपत्र लागेल आणि माहिती कार्यकर्त्यांना असावी आणि कार्यकर्त्यांनी मनामध्ये काहीतरी क्लेश न ठेवता जो उमेदवार शिवसेनेच्या माध्यमातून पक्षप्रमुख आल्याने एकनाथरावजी शिंदेसाहेब नेते आले उपरावजी पाटील हे जे देतील त्या उमेदवारामागे आपण खंबीरपणे उभं राहायचं हे मार्गदर्शन करण्यासंदर्भात आमची बैठक केल्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवण्याचा हेतू हात असो की कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आपल्याला इलेक्शने जिंकता येत नाही आणि ते जिंकायचं असेल तर कार्यकर्ता आणि शिवसेनिक हा एका दिलाने एका विचाराने मागे त्या प्रचाराला उमेदवाराच्या मागे उभा राहायला पाहिजे म्हणून कार्यकर्त्यांना बोलवून त्यांचे सर्वांचे विचार ऐकून भविष्यात ज्यावेळेला इलेक्शन जाहीर होईल त्यावेळेला पुन्हा बैठक घेऊन पुढच्या प्रभागात किंवा पुढच्या जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची हा सर्व चर्चा करून पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार उमेदवारी जाहीर करण्यात येईल त्याआधी एक प्रायमरी बैठक घ्यावी दिवाळीच्या सुद्धा शुभेच्छा द्याव्या यासाठी बैठकी नाव आली माझ्या पतीने तोमता जिल्ह्यात शहरात तोटा तालुक्यातील महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व जनतेला शिवसेना युतीच्या वतीनं पक्षप्रमुख अध्यादेशनाथरावजी शिंदेसाहेबांच्या वतीने आमदार गुलाबरावजी पाटलांच्या वतीने या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आमदार लता सोनव यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवाला प्रार्थना करतो की ही दिवाळी चांगली ही समृद्धीची प्रगतीची यशाची आणि जीवनामध्ये प्रकाश देणारी युती दे, ही देवाला प्रार्थना करतो अण्णासाहेब आज तर सरपंच काही गावांचे सरपंच यांच्या देखील प्रवेश झाला मग त्यांना वाटलं दहा वर्षामध्ये चोपडा तालुका चांगला मिळाला साळडीमध्ये आम्ही केलेले कामं त्या कामाने प्रभावित होतो सरपंच ताई यांनी प्रवेश केला त्यांचे चिरंजीव अदरणीय निलेश भाऊ एक चांगले कार्यकर्ते त्यांनीसुद्धा शिवसेनेत प्रवेश केला आतेरचे सरपंच ताई आणि त्यांचे जे राहुल भाऊ त्यांनी त्यांनीसुद्धा शिवसेनेत प्रवेश केला चोपड्या शहरामधल्या दिग्गजबाबांनी प्रवेश केला जे एक सोनवणेजी यांनी प्रवेश केला बडगुदर ताईल यांनी प्रवेश केला संविधा ताई यांनी प्रवेश केला प्रवेशाची मोठी यादी आहे आणि जे चांगले कार्यकर्ते येतील त्यांना घेऊन आपल्याला चोपडा तालुक्याचा विकास साध्य करायचा एकत्र आले पाहिजे आणि आपला दृष्टिकोन आमचा तोपडा तालुका ही भावना मनामध्ये होऊन तोपड्याचा विकास साध्य करायचा असेल तर आपल्याला चांगल्या लोकांना एकत्र घ्यावं लागणार आहे अजूनही बऱ्याच जणांची यादी आहे संध्याकाळी पाच साडेपाचला आमचे मुसलमान बांधव हे सुद्धा काही शिवसेनेत प्रवेश करणार आहे साडेपाच वाजेला त्यांच्या प्रवेशाची अजात आझाद चौकामध्ये एक बैठक लावण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना प्रवेश होतो